Ram Ram मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तर आज आपण बघतो इथं चिकनचे पकोडे कसे बनवायचे आहेत, म्हणजेच भजी. तर फटकन होते रेसिपी आणि लहान मुलांना तर अतिशय आवडतात. तर इथे हे चिकन घेतलेलं आहे, ह्याला मी हिरवी मिरची, लसूण आणि मीठ हे लावून घेतलेलं आहे, म्हणजे मॅरिनेट करायला ठेवलं होतं. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, थोडंसं अद्रक हे वाटून मॅरिनेट केलं आहे. ह्याच्यामध्ये एक अंडं फोडून घेतलेलं आहे, ते मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याचे पकोडे तळून घ्यायचे आहेत. इथं तेल गरम करायला ठेवले आपल्याला. थोडं थोड्या बॅचमध्ये आपल्याला हे गॅसची फ्लेम कमी ठेवून तळायचं आहे. जास्त फास्ट ठेवलं तर ते आतमध्ये कच्चं राहू शकतं. याच्यासाठी बोनलेस चिकनचा वापर केला जातो, ज्याच्यामध्ये हड्डी अजिबात नसते. आणि ह्याचे पीसेस जे आहेत ना ते बारीक बारीक केलेले असतात, जास्त जाड ठेवायचे नाहीत, नाहीतर काय होतं मग ते फ्राय करायला खूप वेळ लागू शकतो. त्यामुळे याचे पीसेस एकदम बारीक बारीक करून हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता इथे तेलाला फेस आलेला आहे, म्हणजे हे तेलामध्ये टाकल्याच्या नंतर असे बुडबुडे येतात. जेव्हा हे पूर्ण तळून होतं म्हणजेच फ्राय होतं तेव्हा ते कमी होतात. मिक्स करत राहायचं आहे, म्हणजेच हलवत राहायचं आहे, नाहीतर काय ना ते करपू शकतं किंवा मग एकाच जागेवरती चिटकून वगैरे राहू शकतं. त्यामुळे आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे तेलामध्ये. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला एक बॅच आपली तयार होते. मी अशा 2 ते 3 बॅच केल्या होत्या, 3-4 बॅच माझ्या झाल्या होत्या. थोडं थोडं केलं होतं मी, जास्त प्रमाणात केलं तर ते होत नाही, म्हणजे करायला होतच नाही, तिथे तळता येत नाही. तेल इथं क्वांटिटीमध्येच टाकलं होतं, जास्त टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडं कमीच तेल होतं. त्यामुळे थोडं थोडं बॅचमध्ये हे तळलं गेलं, कारण हे तेलाचा वापर नंतर आपण कुठे करणार ना, त्यामुळे कमी तेलामध्येच आपल्याला हे फ्राय करायचं आहे. त्याच्यासाठीच आपल्याला वेळ लागतो. कमी तेलही कमी असतं, त्याच्यामुळे क्वांटिटी पण आपण थोडे थोडे पीसेस टाकू शकतो. पण छान होते रेसिपी, नक्की करा या पद्धतीने, तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल. लहान मुलांना द्यायचं असेल तर मिरची नाही टाकली तरीसुद्धा चालते. थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी हळद लावायची, थोडंसं लिंबू पिळायचं, चव छान येते त्याच्याने. एवढंच लावलं तरीसुद्धा चालतं. आणि मस्त मॅरिनेट करून ठेवायचं. थोडंसं दही लावलं तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही इथे तिसरी बॅच टाकली होती, याचे बुडबुडे येतात सुरुवातीला, पण नंतर ते जातात. तेल थोडंसं वापरल्यामुळे जास्त वेळ लागतो आपल्याला, पण ठीक आहे. आता छान छान झाले होते आणि मुलांना तर खूप आवडले. एरवी चिकन खायला त्यांना अजिबात आवडत नाही, पण या पद्धतीने मी करून दिलं होतं तर त्यांनी एकदम आवडीने खाल्लं. नेक्स्ट टाईम पण मी हे असेच करणार. तर कशी वाटली तुम्हाला माझी साधी सोपी झटपट होणारी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब.